नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, वर्षावास भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म वाचनामध्ये आपण पहिल्या खंडातील सिद्धार्थ गौतम बोधिसत्व कसे झाले यामधील पहिल्या भागातील जन्मापासून परिवज्यपर्यंत यामधील सिद्धार्थ गौतमाचे एक कुळ, पूर्वज, जन्म, असित मुनीचे आगमन, महामायेचा मृत्यू, बालपण आणि शिक्षण, सुरुवातीचे लक्षणे, विवाह, राजपुत्राला वाचविण्याच्या पित्याच्या योजना, राजपुत्राला वश करण्यास स्त्रियांचे अपयश, महामंत्र्याकडून राजपुत्राची समजूत, राजपुत्राचे महामंत्र्यास उत्तर, शाक्य संघात प्रवेश, संघाशी संघर्ष, देशत्यागाची तयारी, मार्ग सापडला परिव्रज्या, निरोप, गृहत्याग, राजपुत्राने त्याचा सेवक छन्न परतला आणि शोकाकुल कुटुंब इथपर्यंत आपण बघितले आहे. त्याचप्रमाणे वर्षावास दिवस नववा, कपिलवस्तू राजगृहाकडे प्रयाण, राजा बिंबिसाराचा उपदेश आणि गौतमीचे बिंबिसारास उत्तर याचे पूर्वार्ध याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन करणार आहोत. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म पहिला खंड, सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील भाग दुसरा, कायमचा संसार त्याग यामधील एक कपिलवस्तू राजगृहाकडे प्रयाण. कपिलवस्तू सोडल्यावर मगध देशाची राजधानी राजगृह येथे जाण्याचा सिद्धार्थ गौतमाने विचार केला. राजा बिंबिसार हा तेथे राज्य करीत होता. मोठमोठे तत्वज्ञ आणि विचारवंत यांनी राजगृह हे आपले मुख्य निवासस्थान बनविले होते. हा विचार मनात ठेवून गंगेच्या वेगवान प्रवाहाची तमा न बाळगता तो तिचे पात्र ओलांडून पलीकडे गेला. वाटेत तो प्रथम साके नावाच्या एका ब्राह्मण योगिनीच्या आश्रमात थांबला. नंतर तो पुढे पद्मा नावाच्या एका ब्राह्मण योगिनीच्या आश्रमात गेला आणि मग रैवत नावाच्या ब्राह्मण ऋषीच्या आश्रमात जाऊन राहिला. त्या सर्वांनी त्याचे आदरातिथ्य केले. त्याचे आकर्षण, व्यक्तिमत्व, उदात्त वागणूक आणि इतर सर्व पुरुषांना मागे टाकणारे त्याचे विलोभनीय सौंदर्य पाहिल्यावर त्या प्रदेशातील लोक त्याने अंगावर संन्यासाचे कपडे घातलेले पाहून आश्चर्य करू लागले. त्याला पाहिल्यावर दुसरीकडे जात असलेला मनुष्य निश्चल उभा राही, तर उभा असलेला मनुष्य त्याच्या मागोमाग चालू लागे. सावकाश आणि गंभीरपणे चालत असलेला मनुष्य धावू लागे, तर बसलेला मनुष्य एकदम उठून उभा राही. काही लोक त्याला दोन्ही हातांनी वंदन करीत, तर काही पूज्य बुद्धीने मस्तक नमवून त्याला अभिवादन करीत. काही जण प्रेमळ शब्दांनी त्याला संबोधित. कोणीही मनुष्य त्याला अभिवादन केल्याखेरीज जात नसे. ज्यांचे रंगबेरंगी कपडे घातलेले होते अशा लोकांना त्याला पाहून लाज वाटे.
वाटेल त्या विषयावर गप्पा मारणारे लोक गप्प होत. त्याला पाहिल्यावर कोणाच्याही मनात वाईट विचार येत नसत. त्याच्या भुवया, त्याचा भालप्रदेश, त्याचे मुख, त्याचे शरीर, हातपाय किंवा त्याची चालण्याची ढब यापैकी कोणत्याही भागाकडे एखाद्याची नजर गेली की त्या क्षणीच त्याची दृष्टी तेथे खिळून राही. दीर्घ आणि खडतर प्रवास केल्यानंतर पाच टेकड्यांनी वेढलेल्या पर्वतरांगांनी रक्षलेल्या व सुशोभित केलेल्या आणि मंगल व पवित्र अशा स्थळांनी पुनीत झालेल्या राजगृह नगरीत गौतम येऊन पोहोचला. राजगृहास आल्यावर पांडव टेकडीच्या पायथ्याशी एक जागा त्याने निवडली व तेथे तात्पुरती वस्ती करण्यासाठी एक लहानशी पर्णकुटी त्याने तयार केली. राजगृहापासून कपिलवस्तू पायवाटेने जवळजवळ चारशे मैल अंतरावर आहे. हा सगळा दीर्घ प्रवास गौतमाने पायीच केला. दोन. राजा बिंबिसाराचा उपदेश. दुसऱ्या दिवशी तो उठला आणि भिक्षेकरता शहरात जाण्यासाठी निघाला. फार मोठा जमाव त्यावेळी त्याच्या भोवती जमला. त्यावेळी मगधाधिपती श्रेणीय बिंबिसार राजाने राजवाड्याच्या बाहेर लोकांचा तो प्रचंड जनसमुदाय पाहिला आणि त्याने हे एवढे लोक जमण्याचे कारण काय याची विचारणा केली. तेव्हा एका राजसेवकाने त्याला पुढीलप्रमाणे हकीकत सांगितली. ज्याच्याबद्दल ब्राह्मणाने असे भविष्य वर्तविले होते की हा एकतर उच्चतम ज्ञान प्राप्त करून घेईल किंवा या पृथ्वीचा सम्राट होईल, तोच हा शाक्याचा राजपुत्र आहे. त्यालाच पाहण्यासाठी लोक गर्दी करीत आहेत. हे ऐकून आणि त्याचा अर्थ मनात ओळखून राजाने त्या सेवकाला लगेच आज्ञा दिली की जा, तो कुणीकडे जात आहे ते पाहून मला येऊन सांग. तो सेवक राजाची आज्ञा होताच त्या राजपुत्राच्या मागोमाग जाऊ लागला. स्थिर नेत्रांनी आपल्या पुढील केवळ जोखडभर अंतरापर्यंत पाहत शरीराचे अवयव आणि मनात भरकटणारे विचार कन्यात ठेवून तो याचक श्रेष्ठ सावकाश आणि मोजून पावले टाकीत हळू आवाजात भिक्षा मागत चालत होता. मिळेल ती भिक्षा स्वीकारून तो पर्वतांच्या एका निवांत कोपऱ्यात जाऊन बसला आणि तेथे अन्न सेवन करून तो पांडव टेकडीवर चढून गेला. लोधवृक्षांनी दाटलेल्या आणि मयुरांच्या केकारवांनी निनादलेल्या त्या अरण्यात रक्तरंगाची वस्त्रे धारण केलेला तो मानवजातीय सूर्य पूर्व दिशेच्या पर्वतराजाजवळील बालसूर्यासारखा तळपू लागला. याप्रमाणे त्याला लक्षपूर्वक पाहिल्यावर त्या राजसेवकांनी राजाला सर्व हकीकत सांगितली आणि राजाने तेव्हा ती ऐकली तेव्हा अति आदराने आणि मोजकाच लवाजमा घेऊन तो स्वतः तिकडे जाण्यास निघाला. पर्वताप्रमाणे धिप्पाड असा तो राजा टेकडीवर चढून गेला. त्या ठिकाणी आसनस्थ आणि जितेंद्रिय असा तेजस्वी गौतम त्याच्या दृष्टीने पडला. जणू काही तो पर्वत हलत असून स्वतः गौतम हा त्या पर्वताचे शिखर आहे असा त्याला भास झाला. शारीरिक सौंदर्य आणि पूर्ण मनशांती यामुळे वैशिष्ट्यपूर्ण दिसणाऱ्या गौतमाला त्या नराधिपाने पाहिले आणि आश्चर्यचकित होऊन प्रेमपूर्वक आदरभावाने तो त्याच्याजवळ गेला.
बिंबिसाराने मोठ्या आदराने त्याच्याजवळ जाऊन त्याच्या शरीर स्वास्थ्याविषयी विचारपूस केली आणि गौतमाने तितक्याच ममत्वाने आपले मन स्वस्थ व शरीर सर्व व्याधीपासून मुक्त असल्याची खात्री दिली. त्यानंतर तो राजा खडकाच्या स्वच्छ पृष्ठभागावर बसला आणि आपल्या मनस्थितीची कल्पना देण्याच्या हेतूने तो म्हणाला, बाळ, तुझ्या कुटुंबाशी माझी दृढ मैत्री आहे. ती वंश परंपरागत असून तिची दृढता चांगली सिद्ध झालेली आहे. म्हणूनच तुला काही सांगावे अशी इच्छा माझ्या मनात निर्माण झाली आहे. माझे प्रेमाचे शब्द तू नीट ऐक. सूर्यापासून ज्याचा प्रारंभ झाला आहे असा तुझा वंश, नवतारुण्य, डोळ्यांना भुरळ घालणारे सौंदर्य याचा मी जेव्हा विचार करतो तेव्हा मला अचंबा वाटतो की इतर सर्व गोष्टीची इतका विसंग विसंगत असा राज उपभोगापेक्षा सर्वस्वी संन्यासाचे जीवन जगण्याचा हा तुझा निर्धार तुझ्या मनात कसा निर्माण झाला? तुझ्या अवयवांना रक्तचंदनाचा सुगंधच योग्य आहे. रक्तवर्णाची ही जाडी बरडी वस्त्रे त्यांना शोभत नाही. या तुझ्या हाताने प्रजाननाचे रक्षण करावे, दुसऱ्याने दिलेले अन्न धारण करणे त्याला शोभत नाही. म्हणून सौजन्यशील युवका, जर तुला तुझ्या वडिलाचे राज्य नको असेल तर माझ्या अर्ध्या राज्याचा तू औदार्याने स्वीकार कर. याप्रमाणे तू केलेस तर तुझ्या आप्तसेवकांना दुःखाचे कारण उरणार नाही. कालांतराने सार्वभौम सत्ता देखील अखेरीस धीरगंभीर अशा पुरुषाच्या आश्रयासाठी धाव येते. म्हणून या बाबतीत तू मला उपकृत कर. सज्जनाच्या सहाय्याने सज्जनाचा उत्कर्ष जास्त प्रभावी ठरतो. परंतु तुझ्या वंशाभिमानामुळे जर तुला माझ्याविषयी विश्वास वाटत नसेल तर अगणित अशा सज्ज असलेल्या सैन्यात आपल्या बाणासह सामील हो आणि मला मित्र मानून आपल्या शत्रूंना जिंकण्याचा प्रयत्न कर. म्हणून तू यापैकी एका गोष्टीचा स्वीकार कर. धर्म, संपत्ती आणि सुख याच्या नियमांना अनुसरून तू वाग. प्रेम आणि इतर गुण यांना तू अनुसर. जीवनाची ही तीन उद्दिष्टे आहेत. जेव्हा माणसे मरतात तेव्हा केवळ या जगापुरताच त्यांचा अंत होतो. म्हणून जीवनाच्या या तीन उद्दिष्टांना अनुसरून त्यांची फलप्राप्ती करून घेण्याचे घेण्यास तुझे हे व्यक्तिमत्व कारणीभूत होऊ दे. असे म्हणतात की धर्म, संपत्ती आणि सुख याची ज्यावेळी संपूर्ण प्राप्ती होते त्याचवेळी मानवी जीवनाचा हेतू पूर्ण होतो. धनुष्याची दोरी खेचण्यात लायक असलेले तुझे हे दोन बलवान बाहू निरुपयोगी राहू देऊ नकोस. तेही पृथ्वीच काय पण त्रैलोक्य जिंकण्यास अधिक समर्थ आहेत. मी तुला हे प्रेमामुळे सांगत आहे, सत्ता किंवा उद्धटपणामुळे नव्हे. तुझा हा याचक वेश पाहून माझे मन अनुकंपेने भरून आले आहे आणि मी अश्रू ढाळीत आहे. याचकाचे जीवन जणू इच्छिणाऱ्या गौतमा, नामवंत अशा तुझ्या वंशाला साजेसे तुझे सौंदर्य वार्धक्य येऊन नष्ट होण्यापूर्वी वेळ गेली नाही तोपर्यंत आत्ताच सर्व सुखाचा उपभोग घे. वृद्ध मनुष्य धर्माने पुण्य मिळवू शकतो. सुखोपभोगाच्या दृष्टीने वृद्धापकाळ असह्य असतो. म्हणून असे म्हणतात की सुखे ही तरुणासाठी असतात, संपत्ती मध्यम वयस्कर पुरुषांसाठी असते आणि धर्म वृद्धांसाठी असतो. आजच्या या जगात यौवन हे धर्म, संपत्ती याचा शत्रू आहे.
आपण स्वतःला सुख उपभोगापासून दूर ठेवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी आपण त्यांना टाळू शकत नाही. म्हणून जिथे जिथे सुखे सापडतील तिथे तिथे तुझ्या यौवनाने त्याचा उपभोग घ्यावा. वृद्धत्वाची प्रकृती चिंतनाकडे असते. ते गंभीर आणि शांत राहण्याच्या बाबतीत तत्पर असते. फारसे आयास न करता अपरिहार्याने ते विकारविरहित होते. लज्जा हेही याचे कारण आहे. म्हणून चंचल बाह्य वस्तूकडेच आकर्षित होणाऱ्या निष्काळजी, उतावळ्या आणि दूरदृष्टी नसलेल्या यौवनाच्या फसव्या कालखंडापासून बाहेर पडल्यावर लोक अरण्यातून सुरक्षितपणे सुटका झालेल्या माणसाप्रमाणे सुटकेचा निश्वास टाकतात. म्हणून अविचारी आणि भ्रामक असा यौवनाचा चंचल काल जाऊ दे. आपल्या आयुष्यातील पूर्व भागातील वर्षे सुखाकरता राखून ठेवलेली असतात. इंद्रियाच्या आसक्तीपासून आपण त्यांना दूर ठेवू शकत नाही. किंवा धर्म हे जर खरोखर तुझे ध्येय असेल तर यज्ञ कर. यज्ञ करून सर्वोच्च अशा स्वर्गात आरोहण करणे ही तुझ्या कुटुंबाची अतिप्राचीन अशी प्रथा आहे. मोठमोठ्या ऋषीने जे ध्येय आत्मक्लेशाने गाठले त्याच ध्येयाची प्राप्ती सुवर्ण कंकणांनी हात भरलेले असत आणि ज्याचे चित्रविचित्र मुकुट रत्नाच्या प्रकाशामुळे चकाकत असत अशा राजर्षींनी यज्ञाच्या मार्गाने करून घेतली आहे. तीन. गौतमाचे बिंबिसारास उत्तर पूर्वार्ध. याचप्रमाणे मगध राजाने गौतमाला इंद्रप्रमाणे योग्य आणि खंबीर शब्दात उपदेश केला, परंतु तो ऐकल्यावर राजपुत्र डळमळला नाही, तो पर्वताप्रमाणे अचल राहिला. मगध राजाने याचप्रमाणे उपदेश केल्यावर गौतमाने आपल्या शांत आणि स्नेहपूर्ण चेहऱ्यात बदल न करता खंबीर शब्दाने व खणखणीत वाणीने पुढीलप्रमाणे उत्तर दिले. आपण जे सांगितले त्यात आपल्या दृष्टीने चमत्कारिक असे काही नाही. महाराज, सिंह ज्याचे राजचिन्ह आहे अशा थोर कुळात ज्या अर्थी आपण जन्मला आहात आणि ज्या अर्थी आपण आपल्या मित्रावर प्रेम करणारे आहात त्या अर्थी आपल्या एका मित्राच्या बाबतीत आपण या मार्गाचा अवलंब करावा हे अगदी स्वाभाविक आहे. दृष्ट मनाच्या माणसाच्या बाबतीत त्याच्या कुळाला योग्य असा स्नेहभाव खंडित होतो आणि विल्ल्यास जातो. फक्त चांगली माणसे स्नेहशील कृत्यांची नवी परंपरा निर्माण करून पूर्वजापासून चालत आलेल्या मैत्रीची वाढ करतात. आपल्या मित्राचे दैव फिरले तरी त्याच्याशी वागतात जे आपल्या वर्तनात बदल करीत नाही, त्यांनाच मी माझ्या अंतःकरणात खरे मित्र बनून स्थान देतो. भाग्यशाली पुरुषाला वैभवकाळ प्राप्त झाला असता त्याच्याशी कोण मैत्री करीत नाही. या जगात संपत्ती मिळवल्यानंतर आपले मित्र आणि धर्म याच्यासाठी तिचा उपयोग जे करतात त्याच्या संपत्तीलाच खरे स्थैर्य प्राप्त होते आणि शेवटी जेव्हा ती नष्ट होते तेव्हा ती दुःख निर्माण करीत नाही. महाराज, माझ्याविषयीच्या आपल्या सूचनेला शुद्ध औदार्य आणि मित्रत्व याची प्रेरणा आहे.
मी आपल्याला नम्रपणे आणि शुद्ध मित्रभावाने भेटेन. मी माझ्या उत्तरात दुसऱ्या कसाचाही उच्चार करणार नाही. मला ह्या एक वस्तूची जितकी भीती वाटते तितकी सर्पाची, आकाशातून होणाऱ्या वज्रघाताची किंवा वाराने भडकणाऱ्या ज्वालाचीही वाटत नाही. आपल्या आनंदाची आणि आपल्या संपत्तीची लोटमार करणारी ही क्षणभंगूर सुखे जगभर भ्रामक कल्पनाप्रमाणे निरर्थक तरंगत असतात. त्याची नुसती आशा केली तरीही माणसाची मने ती मोहून टाकतात आणि त्याच्या अंतःकरणात त्यांनी जर घर केले तर ती त्यांना अधिकच मोहून टाकतात. सुखाला बळी पडलेल्या देवांच्या स्वर्गात देखील आनंद मिळत नाही आणि मानवाच्या तर आनंद मुळीच नाही. वाऱ्याचा मित्र असलेला अग्नी ज्याप्रमाणे कितीही इंधन मिळाले तरी संतुष्ट होत नाही, त्याप्रमाणे तो तृष्णार्त आहे. त्याला कितीही सुखे मिळाले तरी तो तृप्त होत नाही. या जगात सुखासारखी दुसरी आपत्ती नाही. लोक भ्रमामुळे सुखासक्त होतात. सत्य म्हणजे काय हे समजले आणि असत्याची भीती वाटू लागली तर कोणता शहाणा मनुष्य स्वतःहून असत्याची इच्छा धरील. समुद्राने वेढलेली पृथ्वी ताबीत घेतल्यावर राजे लोकांना त्या महासागराची दुसरी बाजूही जिंकण्याची इच्छा होते. सागराला मिळणाऱ्या पाण्याने तो कधी तृप्त होत नाही. तद्वतच कितीही सुखे मिळाले तरी मानवजात तृप्त होत नाही. मंदत्र्याला आकाशातून सुवर्णमय पर्णवृष्टी लाभली, त्याने सर्व खंड जिंकले व शुक्राचे देखील अर्धे राज्य पादाक्रांत केले, तरीही त्याची ऐहिक पदार्थाविषयी आसक्ती कमी झाली नव्हती. इंद्र जेव्हा वृत्ताच्या भयाने लपून बसला होता तेव्हा जरी स्वर्गातील देवाच्या राज्याच्या नहुषाने उपयोग घेतला आणि आपल्या गर्विष्ठपणामुळे जरी त्याने आपली शिबिका मोठमोठ्या ऋषींना वाह्यावास लावली तरीही तो संतुष्ट झाला नव्हता. इतर उद्दिष्टे साध्य करण्यासाठी ज्यांनी आपले जीवन अर्पण केले, चिंध्या हेच ज्यांचे कपडे होते, कंदमुळे, फळे आणि पाणी हेच ज्यांचे अन्न होते आणि सर्पाप्रमाणे लांब आणि पिळलेल्या जटा ज्यांनी धारण केल्या होत्या, अशा ऋषीमुनींना देखील ज्याने जिंकले त्या सुख नामक शत्रूसाठी कोण प्रयत्न करेल? सुखासाठी जे धडपडत आहेत आणि एक साध्याच्या जे पाठीस लागले आहेत त्यांच्या दुःखाविषयी आत्मसंयमी लोक जेव्हा ऐकतात तेव्हा सुखाचा त्याग करणेच त्यांना योग्य वाटते. सुखप्राप्तीतील यश म्हणजे सुखी माणसावरील विपत्ती समजली पाहिजे, कारण त्याने इच्छिलेली सुख त्याला मिळाली म्हणजे तो उन्मत्त होतो. उन्मत्तपणामुळे जे करू नये तो तो करतो व जे जे करावे तो तो करत नाही आणि अशा रीतीने तो दुखावला गेला म्हणजे त्याचा शेवट अधपातातच होतो. कष्ट करून मिळवून ठेवलेली, तुम्हाला फसवून जिथून आली तिथे परत जाणारी व काही काळापुरती उसनी घेतलेली ही सुखे, या सुखात कोणता आत्मसंयमी मनुष्य तो जर शहाणा असेल तर रममाण होईल. ज्याचा शोध करून ते प्राप्त करीत असताना तुमच्या वासना भडकतात, अशा गवताच्या चुळीप्रमाणे असलेल्या सुखात कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल?
जी सुखे दूर भिरकावून दिलेल्या मांसाच्या तुकड्याप्रमाणे आहेत आणि जी राजे लोकांकडून उपभोगिली गेल्यामुळे विपत्ती निर्माण करतात, अशा सुखात कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? ज्या सुखात रममाण होणाऱ्या माणसावर अनेक बाजूंनी संकटे कोसळतात आणि जी वासनाप्रमाणे विनाशकारी आहेत, अशा या सुखात कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? ज्याच्या अंतःकरणाचा या सुखाने चावा घेतला आहे, अशा आत्मसंयमी पुरुषाचाही नाश होतो, त्यांना आनंद मिळत नाही. संतापलेल्या क्रूर सूर्याप्रमाणे असलेल्या या सुखामध्ये कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? हाड सगळीत उपाशी मरणाऱ्या कुत्र्याप्रमाणे जरी त्या सुखाचा उपभोग माणसांनी घेतला तरी त्याचे समाधान होत नाही. मेलेल्या हाडाच्या सापळ्याप्रमाणे असलेल्या ह्या सुखामध्ये कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? अशा सुखाच्या आसक्तीमुळे ज्यांची वृद्धी आंधळी झाली आहे, जो कपाळकरांटा सुखोपभोगाच्या आशेची दरिद्री गुलाम आहे, त्याने या जीवनसृष्टीत मृत्यूचे दुःख भोगावे हेच योग्य होय. गाण्यावर लुब्ध होऊन हरिणी स्वतःचा नाश ओढून घेतात, तेजावर भाळून पतंग अग्नीत झेप घेतात, आमिषाला भुलून मासा लोखंडाचा गळ गिळतो. म्हणून ऐहिक सुखे अति दुःख निर्माण करतात. सुखे म्हणजे उपभोग सर्व असे सर्वसाधारणपणे मानले जाते. कसोटीला लागल्यास यापैकी एकही उपभोगाच्या योग्यतेचे आहे असे आढळत नाही. सुंदर वस्त्रे आणि इतर सुखे म्हणजे पदार्थाचे केवळ सोबती होत. दुःखावरील उपाय एवढेच त्याचे महत्त्व मानले पाहिजे. तहान भागवण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे भूक शमवण्यासाठी अन्न पाहिजे असते. वारा, ऊन आणि पाऊस यांच्या निवारण्यासाठी घर हवे असते आणि आपली नग्नता झाकण्यासाठी व थंडी वाऱ्यापासून संरक्षण करण्यासाठी कपड्याची आवश्यकता असते. याचप्रमाणे झोपेची गुंगी चालवण्यासाठी बिछाना असतो, प्रवासाचा शीण होऊ नये म्हणून वाहन असते, असे राहण्यास त्रास कमी करण्यासाठी आसन असते. तसेच शरीराची शुद्धी, आरोग्य आणि शक्ती याच्यासाठी स्नान हे एक साधन असते. म्हणून बाह्य वस्तू म्हणजे मानवाच्या दुःख निवारणाची साधने होत. ते आनंदाच्या उपभोगाचे मार्ग नव्हेत, केवळ प्रतिबंधक उपाय म्हणून त्याचा उपयोग केला जातो. अशा त्या बाह्य वस्तूपासून आपल्याला आनंदाचा उपयोग मिळतो असा कोणता शहाणा मनुष्य मान्य करील? पित्त प्रकोपाच्या तापाने फणफणल्यामुळे शीतलतेच्या उपाययोजनांनी दुःख कमी करण्यात गुंतला असता जो त्या उपाययोजना म्हणजे आनंदाचा उपयोग असं समजतो, तोच सुखांना आनंद हे नाव देतो. ज्या अर्थी सर्व सुखामध्ये चंचलता आढळून येते त्या अर्थी मी त्यांना आनंद हे नाव देऊ शकत नाही, कारण सुखामागून दुःख येणे हे मुळी त्याचे वैशिष्ट्य आहे. भरपूर कपडे आणि सुगंधी कोरफड या वस्तू हिवाळ्यात सुखदायक असतात, परंतु उन्हाळ्यात त्रासदायक ठरतात आणि चंद्रकिरण व चंदन उन्हाळ्यात सुखदायक असतात, पण हिवाळ्यात दुःखदायक व ठरतात. सर्वांना माहीत असलेला फायदा आणि तोटा या आणि इतर अनेक परस्पर विरोधी जोड्यांच्या जगातील प्रत्येक वस्तूची अविभाज्य संबंध आहे. म्हणून जगात कोणताही मनुष्य संपूर्ण सुखी नाही किंवा संपूर्ण दुःखी नाही.
सुख आणि दुःख याचे स्वरूप संमिश्र आहे असे जेव्हा मला दिसून येते तेव्हा राजपद आणि गुलामगिरी या दोन्ही गोष्टी एकच आहेत असे मी समजतो. राजा नेहमीच हसत नसतो किंवा गुलाम नेहमीच दुःखात नसतो. राजा होणे म्हणजे अधिक व्यापक अशा जबाबदाऱ्या स्वीकारणे होय आणि म्हणून राजाची दुःखे मोठी असतात, कारण राजा हा खोटीसारखा आहे. तो जगासाठी त्रास सहन करीत असतो. तो राजपद जाण्याची भीती नसते आणि ज्याला कपटीपणाचे वर्तन आवडते अशा राजपदावर जर राजाची निष्ठा असेल तर तो राजा दुर्दैवी होय आणि याउलट जर त्यावर त्याची निष्ठा नसेल तर असल्या असल्या भित्र्या राजाला सुख तरी कसे मिळणार? आणि सबंध पृथ्वी जिंकल्यानंतर जर फक्त एकाच शहराचा उपयोग वसतिस्थान म्हणून होऊ शकतो आणि त्यातही जर फक्त एकच घर हे निवासस्थान होऊ शकते तर मग राज्यपद म्हणजे केवळ इतरांसाठी बनलेले कष्टच नव्हे काय? आणि राजपद स्वीकारल्यावर सुद्धा वस्त्राच्या एका जोडीपेक्षा अधिक कपड्याची त्याला आवश्यकता नसते आणि केवळ भूक शमवण्याइतके अन्न त्याला पुरेसे असते. त्याचप्रमाणे फक्त एक बिछाना आणि एक आसन एवढ्याचीच राजाला गरज असते. याखेरीज इतर वस्तू या केवळ अभिमानाने मिळवण्यासाठी असतात आणि समाधान लाभावे म्हणून जर या सर्व फलाची अपेक्षा असेल तर राजाशिवाय मी संतुष्ट राहू शकेन. आणि जर माणसाला या जगात एकदा समाधान लाभले तर मग बाकी सगळ्या गोष्टी अनावश्यक नाहीत काय? म्हणून समाधानाचा मंगल मार्ग ज्याला सापडला तो सुखाच्या बाबतीत कधी फसणार नाही. आपण व्यक्त केलेली मैत्री लक्षात घेऊन मी विचारतो की सुखांना काही किंमत आहे काय? मी गृहत्याग केला तो रागाने नव्हे किंवा शत्रूच्या बाणाने माझा मुकुट धुळीस मिळाला म्हणून नव्हे किंवा अधिक उच्च असे हेतू साध्य करून घेण्याची माझी आकांक्षा आहे म्हणून मी आपली सूचना नाकारतो असेही नव्हे. अत्यंत विषारी आणि क्रोधाविष्ट सर्पाला एखादा सोडून दिल्यावर जो पुन्हा पकडण्याचा प्रयत्न करेल किंवा एखादा पेटलेल्या गवताची चूड ती पुन्हा धरण्याचा जो प्रयत्न करेल असाच मनुष्य सुखाचा त्याग एकदा केल्यावर पुन्हा त्याच्या पाठीमागे लागेल. डोळस असून जो आंधळ्याचा हेवा करील, स्वतंत्र असून बंधनीत असलेल्या हेवा करील, श्रीमंत असून कंगाल माणसाचा हेवा करील, शहाणा असून वेड्याचा हेवा करील, तोच मी म्हणतो फक्त तोच मनुष्य ऐहिक सुखाच्या मागे लागलेल्या माणसाचा हेवा करील. माझ्या सन्मित्रा, जो भिक्षेवर गु गुजराण करतो त्याची कीव करण्याचे कारण नाही. माझ्या त्याला या जगात उत्कृष्ट समाधान लाभते, संपूर्ण शांती मिळते आणि त्याच्या दृष्टीपुढे दृष्टीने परलोकातील सर्व दुःखे नाहीशी झालेली असतात. परंतु संपत्तिमान असूनही जो लोभिष्ट आहे त्याला या जगात शांतीचे समाधान लाभ लाभत तर नाहीच, पण परलोकी मात्र दुःख अनुभवावे लागते. त्याची मात्र कीव केली पाहिजे. आपण जे मला सांगितले ते आपले चरित्र, आपला जीवनमार्ग आणि आपले कुळ यांना शोभेल असे आहे आणि माझा निश्चय पार पाडणे हे देखील माझे चारित्र्य, माझा जीवनमार्ग आणि माझे कुळ यांना शोभेल असेच आहे.
मित्र हो, वर्षावासातील आजचा नववा दिवस, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिला खंड भगवान बुद्ध बोधिसत्व कसे झाले यामधील दुसऱ्या भागातील कायमचा संसार त्याग यामधील एक कपिलवस्तू राजगृहाकडे प्रयाण, राजा बिंबिसाराचा उपदेश आणि गौतमीचे बिंबिसारास उत्तर याचे पूर्वार्ध याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिल्या खंडातील दुसऱ्या भागातील कायमचा संसार त्याग यामधील गौतमाचे उत्तर याचे उत्तरार्ध, शांततेची वार्ता आणि नव्या परिस्थितीतील समस्या याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन वर्षावासाचा दिवस दहावा याला करणार आहोत. म्हणून वर्षावासाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धाय.